शक्तिपीठ महामार्गावरून महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या खदखद सुरू झाली आहे. Mahayuti सरकारमध्येच यावर मतभेद निर्माण झाले आहेत. आरोग्य शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांनी महामार्गाला स्पष्ट विरोध दर्शवला आहे, तर शिवसेना शिंदे गटाचे आमदार Rajesh Kshirsagar यांनी त्याला पाठिंबा दिला आहे. हा वाद आणखी वाढणार का? हा महामार्ग खरंच होईल की रद्द होईल? जाणून घेऊया संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. आरोग्य शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांनी सोमवारी दिनांक 10 फेब्रुवारीला स्पष्ट केलं की हा महामार्ग कोल्हापूर जिल्ह्यातून जाणार नाही. त्यांच्या मते लोकसभा निवडणुकीत या प्रकल्पामुळे महायुतीच्या मताधिक्यावर परिणाम झाला आहे. त्यांनी हे देखील सांगितलं की शेतकऱ्यांचा तीव्र विरोध असल्याने हा महामार्ग रद्द करावा. त्यांनी याआधीही स्पष्ट केलं होतं की शहरी आमदार या प्रकल्पाला पाठिंबा देत असले तरी ग्रामीण भागातील जनता याला कधीच स्वीकारणार नाही. त्यामुळे सरकार हा प्रकल्प पुढे नेऊ शकेल का, हा मोठा प्रश्न आहे. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे आमदार Rajesh Kshirsagar यांनी हा महामार्ग कोल्हापूरच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा असल्याचं सांगितलं आहे. शक्तिपीठ महामार्गामुळे कोल्हापूरच्या दळणवळणात मोठी सुधारणा होईल आणि औद्योगिक विकासाला चालना मिळेल असं त्यांनी स्पष्ट केलं. त्यांच्या मते महामार्गामुळे 18 तासांचा प्रवास केवळ 8 तासांवर येईल. याचा मोठा फायदा व्यापार, उद्योग आणि पर्यटनाला होईल. ते म्हणतात, समृद्धी महामार्गालाही सुरुवातीला विरोध झाला होता, पण योग्य मोबदला दिल्यावर प्रकल्प पूर्ण झाला. शक्तिपीठ महामार्गाबाबतही संवाद साधून प्रश्न सोडवता येऊ शकतात. दरम्यान शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीने या महामार्गाला विरोध कायम ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. समितीचे अध्यक्ष गिरीश फोंडे म्हणाले, महामार्गाशिवायही विकास होऊ शकतो, त्यामुळे आम्ही याला विरोध करत राहू. Mahayuti सरकारमध्येच यावर दोन वेगवेगळ्या भूमिका समोर आल्याने युतीतील अंतर्गत संघर्ष वाढणार का? हा महामार्ग होणार की रद्द होणार आणि सरकार पुढे काय पाऊल उचलणार? शक्तिपीठ महामार्गाबाबत तुमचं मत काय? हा महामार्ग व्हायला हवा का? कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि RB मराठी कॉर्नर या यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.